संदीप खरेची पाऊस नावाची कविता आहे. मलाही आता वाचल्याचं आठवत नाही, वाचली असेलच अर्थात, खूप जुनं पुस्तक आहे माझ्याकडे, तर एकदा एखाद्या वेळी वाचून झाली असेल. मी आता पहिल्यांदाच आठवत नाही वाचली. पाऊस सुरू आहे, तर त्याच्या आनंदात किंवा त्याच्या सोहळ्यात म्हणूयात कविता कशी आहे. मी आत मी पूर्ण वाचली नाही, जनरलच वाचूया. पाऊस. गोष्ट सुरू होईल तेव्हा सुरू झाला पाहिजे, गोष्ट वाचून होईस्तोवर पडला पाहिजे, गोष्टीतल्या पात्रांमध्ये रमला पाहिजे, नायिकेमागे धावताना दमला पाहिजे, दोघांमधल्या रागासारखा लटका लटका भांडला पाहिजे, नंतर तिच्या डोळ्यामधून सर सर सांडला पाहिजे. सुखदुःखाच्या होडीतून असे दूरवर तरंगताना मध्येच भान यावे आणि पहावे तर पाऊस. हा कधी आला म्हणावे हसून. मागे रेलून डोळे मिटून मग आठवावी आपली एखादी गोष्ट, तर तिथेही पाऊस. छान आहे, हलका फुलका. Thanks.